सो पहिलं वाक्य आहे, मला बरं वाटत नाही म्हणून मी डॉक्टरकडे जात आहे. सो इथे म्हणून हा शब्द कंजक्शन आहे. कोण वाक्य सांगेल? Okay, Shubham.
I am going to doctor
I am going to doctor
because I does not feel well.
Because I does not feel well. Okay, आता इथे काय केलं शुभमने? Because वापरला. त्याने काय झालं? हे कारण आहे ना, हे कारण आहे. ओके, सो आता तुम्ही म्हणाल रॉंग आहे का? नाही, बरोबर आहे, ठीक आहे, हरकत नाही. पण त्याने काय केलं? हे वाक्य पहिल्यांदा म्हटलं, I am going to doctor or I am going to the doctor, आणि त्याने कारण नंतर सांगितलं, because I don't feel well किंवा I am not feeling well. ठीक आहे, ठीक आहे, बरोबर आहे. पण आपलं कंजक्शन म्हणून आहे. सो मला म्हणून म्हणून सारखंच पाहिजे. पल्लवी अभंग.
पहिलंच वाक्य सांगायचं ना सर?
हा. पहिलंच. पहिलंच वाक्य, yes.
I am not feeling well.
I am not feeling well.
So I am going to the doctor.
So I am going to the doctor. Okay, so आता तुम्ही बघा, दोन्ही वाक्य बरोबर आहेत, पण पल्लवी अभंग यांनी सांगितलेल्या मध्ये कारण पहिल्यांदा बोलल्या त्या आणि सो नंतर, ओके, त्याचा हेतू सांगितला, म्हणून मी चाललोय. लक्षात आलं? शुभमने काय केलं? कारण नंतर सांगितलं म्हणून त्याने because वापरलं. डॉक्टरकडे मी चाललोय, कारण काय? मी आजारी आहे. सो तुम्ही कसं बोलताय त्याच्यावर कंजक्शन ठरणार. ओके, पण इथे म्हणून आहे, म्हणून मध्ये बोलायचंय तर सो मध्ये बोलायचं आहे. ठीक आहे, चलो, ठीक आहे, दोघांचं पण बरोबर आहे, पण म्हणून पाहिजे असेल तर सो पाहिजे. ठीक आहे.
ओके.
मी मदतीसाठी ओरडले पण कोणीच आलं नाही. मी मदतीसाठी ओरडले पण कोणीच आलं नाही. प्रतीक्षा.
I shouted for help.
I shouted for help किंवा I cried for help. Shouted किंवा क्राईड म्हणू शकतो आपण, है ना? क्राईड.
Okay, I shouted for help, but
But no, no one come.
Nobody come. आलं नाही. लची भाषा पास्ट मध्ये कम येईल का? Nobody Nobody came, but nobody came, कारण भूतकाळ आहे.
Came.
आता काही जणांना असं वाटेल, सर मग नाही आले मग डिडंट नको का? तर नको, कारण नोबडी मध्येच नाही आहे, नोबडी शब्दामध्ये नाही आहे, त्यामुळे तुम्हाला डिडंट वापरायची गरज नाही. करेक्ट. तुझ्या पाळीची वाट बघ, नाहीतर इथून निघून जा. नाहीतर हा कंजक्शन यूज करायचा. तुझ्या पाळीची वाट बघ. You have two option. हे पहिलं ऑप्शन आहे, दुसरं ऑप्शन तुला हे दिलंय की इथून निघून जा. सो कोण सांगेल तुझ्या पाळीची वाट बघ? हात वरती करा, कोणाला सांगायचंय? कोणीच नाही सांगणार? Okay, Pallavi Abhang.
Wait for your turn.
Wait for your turn, otherwise
Go from here.
Go from here. So त्यांनी अदरवाईज चा वापर केला, otherwise. Okay, otherwise. So wait for your turn, otherwise go from here. ठीक आहे, हा ऑप्शन आहे, बरोबर आहे. अजून कोणाला समजा अदरवाईज जर इंग्लिश बोलायचं नसेल तर अजून काय बोला? जर दोन चॉईस तुमच्याकडे दिल्या, you have to choose one of them, त्याच्यातनं तुम्हाला एक चूज करायचं असेल तर आपण कोणत्या कंजक्शन वापरतो? अदरवाईज पण ठीक आहे, बरोबर आहे. अजून हातवरती करा, कोणाला सांगते? जेव्हा दोन चॉईस आहेत तुमच्याकडे, हे किंवा ते, कोणाला आठवत आहे? कोणीच नाही? Either you wait for your turn or go from here. Either or मध्ये पण आपण बोलू शकतो की नाही? ईदर ऑर मध्ये आपण याला स्ट्रॉंग बनवतो की ह्या दोन चॉईसेस आहेत, इदर हे कर ऑर ती तरी गोष्ट कर. So either or.
जरी मी जोरात पळाले, मी त्याला पकडू शकले नाही. जरी हे कंजक्शन आहे. जरी मी जोरात पळाले, मी त्याला पकडू शकले नाही. कोण सांगेल? हात वरती करा पटापट. कोण सांगणार? Okay, Risha.
Though run fast.
Though I, though I, though
I
though I
run fast.
Run येईल का रॅन येईल?
Ran fast.
Ran.
Ran.
Though I Ran
Ran. Fast.
Fast किंवा faster.
I cannot catch him.
I cannot catch him. थोडी गडबड कुठे झाली? कोणाला समजलंय? ऋषभ म्हणतोय I cannot catch him. वाक्य तर भूतकाळातलं आहे. भूतकाळात आपण कॅनॉट बोलू शकतो का? पास्ट मध्ये असेल तर आपण कॅनॉट बोलू शकतो का ऋषभ?
Could not.
Could not. वाक्य कसं होईल? Though I ran faster, I could not catch him. बरोबर?
Catch him.
Yes, very good. Next. जर तू विनंती केली नाहीस तर मी काहीच करणार नाही. कोण सांगेल? जर कंजक्शन काय आहे बघा आणि सांगा. हात वरती करा. कोण सांगेल जर? दुर्गेश.
If you do not request.
If very Good. If you do not request, very good. If you do not request,
Then I will not do any help, anything.
Anything. Okay, I will not do anything. Then म्हणायची गरज नाही दुर्गेश. इफच्या then हा क्रमवाचक शब्द आहे. आपल्याला काय वाटतं, तर म्हणलं तर then बोलायला पाहिजे का? गरज नाही. इफ म्हटलंय ना तुम्ही. If you do not request, if you do not request, डायरेक्ट म्हणा, I will not do anything, मी काहीच करणार नाही. ओके, किंवा I will do nothing असं पण बोलता येईल. I will do nothing हे पण ठीक आहे. So I will not do anything पण बरोबर आहे किंवा I will do nothing असंही म्हटलं तरी चालेल. गुड.
Okay sir.
सहावं कोण सांगेल? त्याने खूप कष्ट केले तरी सुद्धा तो स्वतःचं घर बांधू शकला नाही. चैतन्य, त्याने खूप कष्ट केले.
He could
त्याने खूप कष्ट केले तरी सुद्धा तो स्वतःचं घर बांधू शकला नाही.
He could not build a house for himself even though he worked hard.
Sorry, जरा परत, जरा परत होईल का?
He could not build a house
Could not build a house
for himself even though he worked hard.
for For himself he work hard. No, गडबड आहे. कोण सांगेल? पल्लवी अभांग.
He worked very hard.
He worked very hard.
Still.
Still. विरोधाभास दाखवतोय ना आपण, विरोध दाखवतोय ना की अरे एवढं केलंय आणि तरी सुद्धा. So still
He cannot
he cannot build
build his own house.
His own house. Cannot बरोबर आहे का? कॅनॉट बरोबर आहे? वाक्य भूतकाळातलं आहे, पास्ट मध्ये कॅनॉट कसं येईल?
Could not येईल.
Could not येईल, है ना? He could not build his own house.
Could not.
बरोबर?
Okay.
Yes, good. Next कोण सांगेल? हात वरती करा ना. नवीन नवीन. शो संपल्यानंतर आम्ही घरी परतलो. नवीन यांना पण चान्स देतो. डाऊट असतील ते आयुष आपण नंतर बघू. पहिल्यांदा आता वाक्य घेतोय सगळ्यांचे, नंतर डाऊट्स विचारा. हात वरती करू शकता. कोणाला सांगायचंय?
शुभम, शो संपल्यानंतर आम्ही घरी परतलो.
After the show,
After the show,
we return at home.
We return home. होमला preposition नाही लावायचा. We return home. पण आता तुझी गंमत काय झाली शुभम, इकडे बघ. तू काय म्हटलं? After show. तू म्हणतो सर माझं काय चुकलं का? नाही, चुकलं नाही, पण तू सिम्पल सेंटेन्स बनवलास. हा जो आफ्टर आहे ना, हा इथे तुझा कंजक्शन नाहीये. या ठिकाणी तुझा हा प्रेपोजिशन आहे, आफ्टर शो. तुला एक इथे वाक्य बनवावं लागेल. तुला इथे वाक्य बनवण्यासाठी तुला शोला सब्जेक्ट घ्यावं लागेल आणि संपला हा एक क्रिया घ्यावी लागेल आणि तुला काहीतरी इंग्लिश बोलावं लागेल. लक्षात येते का? तू काय म्हटलं? आफ्टर शो, त्याचा अर्थ झाला शो नंतर आम्ही घरी आलो. तू म्हणशील बरोबर आहे ना सर, मग शो नंतरच घरी आलो. पण आपल्याला वाक्य असं बनवायचंय, शो संपल्यानंतर. ओके, सो तुझं आफ्टर नो, तुझं वाक्य ठीक आहे, पण आफ्टर शो म्हणतोय हे रॉंग आहे. म्हणजे ते पण ठीक आहे, तुझं वाक्य बरोबर आहे, पण ऍज अ कंजक्शन नाही तू वापरत. कोण वापरेल? चैतन्य.
After the show ended.
Okay, हे चालेल की नाही? हे चालेल. आफ्टर the show ended. लक्षात आलं का? म्हणजे शो संपला. तिने पूर्ण वाक्य बनवलं शुभम, लक्षात येते का? तू काय केलं? आफ्टर शो. तू काय म्हणालास? After show. तिने काय केलं? तिथे क्लॉज तयार केला, आफ्टर शो एंडेड. किंवा तुम्ही म्हणा आफ्टर शो वॉज ओव्हर असंही म्हणा. After show was over, after show was finished, असं काही म्हणू शकता तुम्ही. ओके, हे बरोबर आहे. आम्ही घरी परतलो, we returned home. आठवा कोण सांगेल? तो बिझनेसमॅन आहे, त्याच वेळी त्याचा भाऊ डॉक्टर आहे. कोण सांगेल? नवीन नवीन स्टुडंट. अंश. तो बिझनेसमॅन आहे, त्याच वेळी त्याचा भाऊ डॉक्टर आहे.
He was businessman, whereas her brother was doctor.
Was का वापरतोयस? हे तर आहेची भाषा आहे. वाज का वापरतोयस अंश? तो होता का? तो बिझनेसमॅन आहे, तू वाज का वापरतोयस?
Whereas.
ते ठीक आहे, ते बरोबर वापरलंस. वेअर ॲज बरोबर वापरलंस कंजक्शन, वेअर ॲज. पण इथे वाज का वापरतोस? He was businessman, was का म्हणतोयस तू? आहेच्या भाषेत आपण वाज म्हणतो का? नाही. स्वरा काय म्हणतो?
स्वरा. कोण सांगेल? आयुष. तो बिझनेसमॅन आहे, त्याचवेळी त्याचा भाऊ डॉक्टर आहे. अंश म्हणतो, he was businessman.
He is businessman.
Is businessman.
Whereas
Whereas
he is
he not, त्याचा भाऊ.
His brother.
His brother is doctor.
His brother Is a doctor.
Is doctor.
लक्षात आलं का? तू लहान होतास तेव्हापासून मी क्रिकेट खेळतो. तू लहान होतास ना, पॉइंट सांगितलंय, तू लहान होतास ना तिथून मी क्रिकेट खेळतोय. सो हा क्रिकेट कधीपासून खेळतोय? तू लहान होतास ना तिथून. सो जेव्हा असा पॉइंट दाखवायचा असेल तेव्हा आपण काय वापरतो? दुर्गेश. तू लहान होतास तेव्हापासून मी क्रिकेट खेळतोय. शिवा. प्रतीक्षा.
You were younger.
Okay, you were younger. ठीक आहे, you were younger, ठीक आहे. ओके, ठीक आहे, you were child असं काही म्हणू शकता तुम्ही. पुढे. ओके.
From.
From.
Sir, बोलू?
Yes, Shravan.
I have been playing cricket
Good.
Since you were little.
You were little, okay. इथे बघा, इथे तेव्हापासून ना सिन्स वापरलेला आहे. I have been playing cricket, me cricket खेळत आलोय. I have been playing cricket कधीपासून? Since you were child, you were little, you were younger असं काही म्हणू शकता, काही प्रॉब्लेम नाही. सो जेव्हा आपल्याला पॉइंट दाखवायचा असेल आपण सिन्स वापरतो. ती 45 वर्षाची आहे तरी सुद्धा ती तरुण दिसते, कसं सांगाल? ओके स्वरा, नंतर घेऊ आपण डाऊट सगळ्यांचे एकदाच, ठीक आहे. ती 45 वर्षाची आहे तरी सुद्धा ती तरुण दिसते.
Asha Jamrunkar.
I am 45 years old.
ती ती ती.
Sorry. She is 45-year old. Yet he is younger.
Yet. Yet.
At.
Yet she is younger. Okay, but ते इतकं साउंडिंग वाटत नाही ना ऐकायला. येट हा शब्द ठीक आहे, येटने पण विरोधाभासच दाखवतो आपण, पण ते ऐकायला इतकंच साउंडिंग नाही वाटत की she is 45 years old, yet she looks younger. तो येट शब्द जरी बरोबर असला तर तो तितकासा योग्य वाटत नाही. तो त्याच्या ठिकाणी अजून कोणाला बेटर ऑप्शन्सने अजून कुठला शब्द टाकता येईल असं वाटतंय?
Sir, although.
Although. हा, अल्दो म्हणजेच येट ना. इकडे अल्दो वापरला की इकडे आपण येट वापरतो ना. Although she is 45 years old, yet she looks young, हे बरोबर आहे. मी काय म्हटलं, येट पण ठीक आहे.
नाही सर, आपण असं म्हणू शकतो ना, she is 45 years old, although she looks younger.
No, although इथे कुठे येईल? अल्दो इकडे येईल. अल्दो म्हणजे काय? अल्दो म्हणजे जरी तुला, हा, अल्दो she looks young, तू येस, जरी ती तरुण दिसत असली, तुझं म्हणणं काय, जरी ती तरुण दिसत असली तरी ती फक्त 45 वर्षाची आहे. तू उलट्या करतेस वाक्याला. कळते मी काय म्हणतोय ते? जर तुझं काय होत आहे, जरी ती तरुण दिसत असली तरी ती फक्त 45 वर्षाची आहे. तू उलट करतेस. आपलं आहे की ती 45 वर्षाची आहे आणि तरी सुद्धा ती तरुण दिसते. सो तुम्ही अल्दो मध्ये म्हणू शकता, तुम्ही स्टील मध्ये पण म्हणू शकता. She is 45 years old, still she looks young, still म्हणू शकता. सो येट पण ठीक आहे, बरोबर आहे तुमचं, येट रॉंग नाही आहे मी म्हणत नाही, कारण स्टील, येट हे पण विरोध दाखवणारे शब्द आहे. बट सारखाच तो शब्द आहे, पण कुठल्या वाक्याला कुठे परफेक्ट बसेल ते हळूहळू तुम्हाला समजायला पाहिजे. मी चहा किंवा कॉफी घेत नाही, कोण सांगेल? जेव्हा तुम्ही दोन्ही गोष्टी घेत नाही, कोण सांगेल? स्वराली दगडे. मी चहा किंवा कॉफी घेत नाही. I
am neither tea nor coffee.
I Tea or coffee don't take.
I tea or coffee don't take. No, grammatically wrong होत आहे ना हे?
I am drinking neither tea and coffee.
grammatically wrong होत आहे ना? Pratiksha.
I neither take coffee nor I neither take tea nor coffee.
And tea
okay.
Nor coffee.
थोडं ग्रॅमॅटिकली थोडस. I take neither tea nor coffee.
Tea nor coffee.
I take neither tea nor coffee.
I Tea nor coffee.
Yes. चला, 12वं कोण सांगेल? चला, शेवटचं.
And
कोण सांगेल? मी फारसी किंवा अरेबिक नाही शिकलोय, म्हणजे मी हे पण नाही शिकलोय, मी ते पण नाही शिकलो, असं त्याचा अर्थ आहे. दोन्ही नाही. ओके, क्वेश्चन नंतर घेऊ स्वराली आपण, ठीक आहे? मी सांगितलं अगोदरच, काही डाऊट्स असतील तर नंतर आपण सॉल्व्ह करू. ओके, पल्लवी आपण. मी फारसी किंवा अरेबिक नाही शिकलो.
I have not learned Farsi or Arabic.
Okay. Okay, I have not learn Farsi or Arabic चालेल, किंवा तुम्ही जोर देण्यासाठी आयदर ऑरचा पण वापर करू शकता ना. आयदर फारसी ऑर अरेबिक, नुसतं ऑर म्हटलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. Okay, I have not learn, I have not learn, मी शिकलेलं नाहीये, फारसी ऑर अरेबिक, फारसी किंवा अरेबिक. लक्षात आलं? सो इथे आपण ऑरचा वापर केला किंवा तुम्ही आयदर ऑरचा पण वापर करू शकता, ठीक आहे.